काय नाव आजी तुमचं?
रुक्मिण रामलिंग जाधव, चिलवडी.
बरं, गाव? बरं, काय नेमकं झालं हाताला? काय मारहाण झालेली तुम्हाला? काय झालं?
मारले, दगड हाणले ते,
हां, कोणी मारलं?
दगडानं मारले तिथल्या गावातल्या माणसाने.
कशासाठी?
तिथं मी बाबळीखाली गेले होते, आमच्याच शेतात बाबळ आहे, बाबळीखाली मी लेकराकडे जात असते सारखं, लेकरू आहे बारकं.
हं. बरं,
तिकडे लेकराकडे गेल्यावर तिथे खांदायला दिसल्यावर मी बाबळीखाली, आमच्या शेतातच बाबळ आहे तिथं.
तुमचं स्वतः शेत आहे का?
हां, घर पण तिथंच आहे, शेत पण तिथंच आहे.
हां, कुणाचं आहे ते?
घर वे हे काय माझ्या भाच्या भावाचं अर्जुन रामलिंग जाधव.
हं? काय नाव आहे? काय नाव आहे भावाचं? बरं, हां, मग
तिथे गेल्यावर मारलं मला.
तुम्ही कोण आहोत त्यांचे?
मी अर्जुन रामलिंग जाधवाची बहीण आहे.
हां, तुम्ही तिथंच असता का राहायला?
हां,
बरं, मग काय झालं?
ती काय ते लेकराकडे बघाय गेल्यावर मारले मला तिथं.
बरं.
आम्ही गावात राहतो आणि मी सारखी लेकराकडे जाते बघाय, माझी भाच्याचं लेकरू आहे.
हं. मग कशा तुम्हाला कोणी मारलं मग?
तिथल्या गावातल्या माणसाने.
कशासाठी, काय होता विषय ते?
ती काय बाबळी खाली कशी पाय आली तू म्हणून, आमचीच आहे.
कुणाची बाबळ होती ते? मग तुम्हाला कसं काय मारलं त्यांनी?
मग तुझं काय समज, तिथं खांदीत होती ती, ती रोड खांदलाय, आमचा रोड बंद केलाय आणि इकडचा उचलून इकडं टाकलाय.
काय खांदत होते? हं, हं, हं.
हां, मग ती काय ते मी म्हणलं का इकडचा उचलून इकडं आमचं बंद करायला रोड कशी पाय, आम्ही कुठून जायचं यायचं.
मग? हं, हं.
तशी का म्हणली म्हणून मारायचं चालू केलं, दगडं आणले ते.
कशानं मारलं? हातावर?
ही असा हात केला, हा नाही गेल्यावर असा हात केल्यावर हाताला लागले ते.
काय केलंय ते हाताला?
आ ते दगड.
हाताला काय लागले? हं. कुठं कुठं लागले? काय का?
हे काय हे काय हे काय एका इथं तरी दुखत आहे, लई दुखायले मला, आल्याने इथं हाणले, इथं माथ्याला लागले, बेशुद्धी पडले होते.
हं, हं, हं,
मग त्या पोरानेच उचललं ते मारणाऱ्या
हं. तुम्हाला दवाखान्यात कुणी आणलं?
पुन्हा त्यांनी मला उठवलं, मग म्हणली तुला उठवलं म्हणलं गुणावर पडली काय.
हं,
हां,
हं. मग केस केली का? पोलीस आलते नाही तुमच्यापाशी आता?
कुठं
मग पोलीस आलते का इथं?
मी आले दवाखान्यात, इथं पोलीस स्टेशनला गेले, पोलीस स्टेशन इथं लावलं मला दवाखान्यात, वरच्या तिकडच्या.
कुठल्या पोलीस स्टेशनला गेला होता? बरं, त्यांनी कागद दिला का तुम्हाला?
होय,
काय म्हणले?
इथं द्या म्हणली दवाखान्यात.
बरं, आता उपचार चालू चालू आहेत तुमच्यावर उपचार आता.
हां.
काय नाव आहे तुमचं?
माझं सोमनाथ अर्जुन जाधव, मुक्काम पोस्ट चिलवडी, तालुका जिल्हा धाराशिव.
गाव? बरं, काय प्रकरण झालं नेमकं?
आमची पहिल्यापासून शेताची भांडणं आहे ती, आमचे शेतकऱ्याचे आणि ते
कोणाचे? कोणाचे कोणाचे?
बाजूचे पुढे जाणारे शेतकरी आहेत त्याचे आणि शासनाचे आणि आमची भांडणं चालू आहेत कोर्टात.
हं. बरं, मग?
हां, मग आम्ही त्यांना म्हणतो आम्हाला क्षेत्र कमी आहे, त्यावेळेसपासून आम्ही सांगत आलो, तरी ऐकायला काही तयार नाहीत ते लोक.
हं, हं.
हां, ते सगळे नोकरदार आहेत, आम्ही गरीब आहेत, करून खातो.
मग? बरं, मग?
हां, मग आम्ही सगळं पोलीस स्टेशनला कोर्टात दाखल असताना सुद्धा हे दंडमशाही करतात.
हं.
हां, आणि ह्यांना जीव मारून टाकायचं असं धमक्या देतात सारखं. याच्या अगोदर बी आम्ही कोर्टात 6 केसेस आहेत, आम्ही तारखा करतो तरी पण ही तारखेला कुठल्या हजर राहत नाहीत. आणि आम्ही ह्याच्या अगोदर आत्मदहनाचा बी इशारा दिलेला आहे, कंप्लेंट दिलेले कलेक्टर ऑफिसला.
हं. कुठे दिलेलं आहे? हं.
हां, त्याच्यानंतर
बरं, आजीला काल मारलं, काय नेमकं काय झालं? आजी कोण आहे तुमच्या?
आम्ही अगोदर आम्ही तारखेला आलतो, आई आणि मी कोर्टात.
हे कोण आहे तुमच्या? हं. कधी?
सकाळी आई आली 8:45ला.
हां.
हां, परत मी आलो 11 वाजता, 11 सव्वा 11 वाजता, 12 वाजता दुसऱ्याची गाडी घेऊन.
हां. हं.
हां, दुसऱ्याची गाडी घेऊन आलो.
हं.
त्याची आपल्याकडे गाडी नव्हती, आपली गाडी बाहेरगावी गेलेली होती त्या दिवशी, भाऊ घेऊन गेलेला होता वर्ष श्राद्धाला.
हं. हं.
मग आम्ही गाडी घेऊन दुसऱ्याची गाडी घेऊन आलो. मग आम्ही तारीख केली, लाईट बिलं भरली, सामान केलं. मग न्यायाधीश साहेब काय नव्हते त्या दिवशी, कुठेतरी गेले होते म्हणून असं आम्हाला सांगितलं आतून.
हं. हं.
तर आम्ही बाहेर गेलो तर तेवढ्यात घरून वहिनीचा फोन आला आम्हाला, हां, की बाबा असं असं चालू आहे इथं,
हं. काय चालू आहे म्हणजे?
JCB घेऊन आले आणि दारात खांदा लागले सगळे, असं असं चालू आहे म्हणून धक्काबुक्की आणि आरवाच्या भाषेत नाही तसले शिवीगाळी केली त्याने.
हं. हं.
हां, भाऊजाईला असं सांगितलं मला त्याने.
कोणा कोणाला? हं.
मग आम्ही गाडीवर निघालो, आईला बसस्टँडला सोडलं, मी दुसऱ्याची गाडी होती त्याला घेतलं आणि गावाकडे निघालो.
हं.
तर गावाकडे निघालो की मला तिथं सोडलं त्याने गावात.
हं.
मग तिथून आम्ही परत बसस्टँडला गेलो, बसस्टँडहून आईला घेतलं आणि घरी सोडलं. आणि भाऊजाईला आमच्या आणि बाळाला लहान आणि मी धाराशिवला केस करायला म्हणून निघालो होतो पोलीस स्टेशनला.
हं.
तर ह्याने आम्हाला गाडीची चावी घेऊन गाडीवर दगड घालून, दुसऱ्याच्या गाडीवर दगड घालून हाणमार केली आम्हाला.
हं. कोणा कोणाला?
मला एक बाळाला, मला एक आणि बाळाला एक आणि वहिनीला एक.
हं.
हां,
मग आत्याचं काय आहे?
मग आम्ही पोलीस स्टेशनला यायचं म्हणून आमच्या गाड्या चावी घेऊन घरी शिवीगाळी करून दगडे घेऊन आमच्या मागं लागले.
हं.
मग आम्ही घरी जाऊन बसलो, व्हिडिओ काढला, तिथून व्हिडिओ का काढला म्हणून शिवीगाळी केली.
हं.
मग आम्ही परत भाड्याचं वाहन करून 112ला कॉल केल्यावर सुद्धा गाडी आलेली नाही आम्हाला.
हं.
हां, 112ला कॉल करून सुद्धा गाडी न्यायला आली नाही. शेवट आम्ही भाड्याची गाडी पोलीस स्टेशनला फोन करून दुसऱ्या साहेबांना फोन करून भाड्याची गाडी करून या म्हणले.
हं.
मग भाड्याची गाडी केल्यावर आम्ही गाडीत बसलो आणि आलो.
हं.
तर त्यावेळेस आम्ही ड्रायव्हरला सांगितलं की बाबा हे मारामारी करतात, आम्हाला गाडीवर तर दगड घातला आहे. तर ते म्हणला बसा बघू, सोडून अडवलं तर उतरा, नसले तर जात असले. मग आम्ही आलो पोलीस स्टेशनला. तर पोलीस स्टेशनला आल्यावर नंतर हे आले घरी.
हं.
तर ह्यांनी फोन केला, असं असं चालू आहे दारात JCB उकरा उकरी चालू आहे ती.
हं.
मग ह्यांनी फोन केला की तिथं बसा म्हणलं तुम्ही. मग आम्ही पोलीस स्टेशनला आलो तक्रार द्यायला. तर पोलीस स्टेशनला आलो तर आम्ही साहेबाला काय चौकशी केली तर आम्हाला काय आज जाऊ दिलं नाही. बाहेर ह्यांनी NC घेऊन आम्हाला बाहेरच पाठवलं. ह्यांनी तक्रार घेतली पण NCवर घेतली.
तुमची तक्रार घेतली का?
आम्ही म्हणत होतो आम्हाला आमच्या जीवाला धोका आहे, जीवा मारण्याची धमकीसुद्धा दिलेली होती ते सांग.
बरं, आत्याला मारहाण केली आहे, काय झालं?
मग ह्यांना पुन्हा 7-8 जणांनी मारहाण केली ह्यांना.
कुठं केली? बरं, आता काय आत्याचा उपचार सुरू आहे, मग काय आता प्रक्रिया काय चालू आहे आता?
आता ह्यांना तर गेल्याशिवाय काय नाही, अजून तर काय दिलं नाही. मी काल पण SP ऑफिसला घेऊन गेलतो ह्यांना, परत पोलीस स्टेशनला घेऊन गेलतो ग्रामीणच्या.
आता पोलीस स्टेशनमध्ये गेलते का आज तुम्ही?
ह्यांची पोच काय दिलेली नाही माझ्याजवळ.
आज पोलीस स्टेशनला गेलते का तुम्ही?
हो, पोलीस स्टेशनला गेलतो ना मी आता.
आता तक्रार घेतली का?
तक्रार आता त्यांनी रिपीट घेतली.
घेतली ना?
हां, आता जवळ काही नाही, कारण चालू आहे प्रक्रिया चालू आहे दुसरी तक्रार घ्यायला, अजून काही झालेलं नाही.
दाखवा बरं, आहे का तुमच्याकडे? घेतली ना तक्रार तुमची, घेतली ना? ठीक आहे, तुमची मागणी काय आता?
आता मागणी काय, आम्हाला न्याय मिळावा आणि इथून पुढं असे हानमार करता येऊ नये. आणि ह्यांनी हद्दीचे रस्ते बंद करून सगळ्या अधिकाऱ्यांनी आमच्या शेतातून रस्ता चालू करायला केला. हद्दीचे शिवचे हद्दीचे शिवरस्ते सगळे बंद करून ह्यांनी पूर्ण चौकशी न करता काही करता मनमानी कारभार.
तुमची काय मागणी काय आता मग?
माझी मागणी आहे की जे काय नियमन आहे सगळे रस्ते खुले व्हावे आणि ते नियमात आहे अर्धा ते बी मी माझ्या सेपरेट रस्त्यात देत नाही, मी दुसरीकडून देतो म्हणलं तरी हे ऐकायला तयार नाही. इकडं कोणीच.